सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. जसं की तुम्हाला मुंबई पोलीस भरतीबद्दल मी सकाळीच बोललेलो होतो की काल एक दोन GR आलेले होते, एक मुलांसाठी एक मुलींसाठी. अशा पद्धतीने एकंदरीत सकाळचं विश्लेषण मग दिलेलं होतं की त्यात एकंदरीत 83,000 मुलामुलींचं हे 4 ऑगस्टपासून ते 10 ऑगस्टपर्यंत फिजिकल पूर्ण होणार आहे. ठीक आहे. त्याच पद्धतीनं दिनांक 19 जुलैपासून ते 10 ऑगस्टपर्यंत जेवढे काही GR आलेले आहेत त्याच्यामध्ये मग 15 तारखेचा असेल, 17 तारखेचा असेल, त्याच पद्धतीने 23 तारखेचा असेल, 25 तारखेचा असेल, 27 तारखेचा असेल आणि 30 तारखेचा असेल. अशा पद्धतीनं सर्व GR विश्लेषण अगदी योग्य त्या पद्धतीनं परफेक्ट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोच केलेलं आहे. त्याच्यामध्ये मग एकंदरीत मुलांची संख्या किती, मुलींची संख्या किती, मुलींचं चालकचं कधी संपलं, एकंदरीत मुलींचं ग्राउंड जे आहे चालकचं त्याला 9873 महिला या सहभागी होत्या, 9873 महिलांचा आवेदन अर्ज हे आलेले होते. अशा पद्धतीने एकूण अर्ज किती आलेले होते हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता या व्हिडिओमध्ये मी 19 जुलैपासून ते 10 ऑगस्टपर्यंत एकंदरीत सर्व मिळून जे काही घटक आहेत त्याच्यामध्ये पुरुषांचं फक्त चालकचं सुरू आहे, त्यामुळे पुरुषांचा एकच घटक मी सांगेन तुम्हाला 10 ऑगस्टपर्यंत किती पुरुष होणार. त्यानंतर महिलांचं 19 जुलैपासून ते 28 जुलैपर्यंत जिथं एक शेवटची संधी दिलेली होती त्या 28 जुलैला 1373 मुलींचं जे काही शेवटचं ग्राउंड घेतलं होतं ते पूर्ण झालेलं आहे. चालकच्या किती महिला आलेल्या होत्या आणि एकंदरीत 29 जुलैपासून ते 10 ऑगस्टपर्यंत, 29 जुलै ते 10 ऑगस्ट जे मुंबई CP पोलीसमध्ये जे काही पोलीस कॉन्स्टेबल महिला आहेत त्यांचं एकंदरीत किती ग्राउंड होणार आहे आणि एकंदरीत पुरुष प्लस महिला यांचं ग्राउंड टोटल 10 तारखेपर्यंत किती आहे एकूण हे तुम्हाला शेवटी सांगणार आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, एवढ्या सगळ्या इन्फॉर्मेशनसाठी एक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. सो खूप महत्त्वाचा विषय आहे की तुम्हाला मी वेगवेगळे GR सांगितले होते, वेगवेगळे वेळापत्रक पण तुम्हाला सांगितलेलं आहे वेळोवेळी. ते सगळे GR आणि डेट सांगत बसत नाही. एकंदरीत मुलांचा अर्ज किती आलेत आणि मुलींचा अर्ज किती आलेत तारखेनुसार तुम्हाला मी सांगणार आहे. बघायला गेलं तर 19 ते 24 या 5 दिवसांमध्ये 19 ते 24 4000 अर्ज होते. पहिला मी मुंबई पोलीस चालक पुरुष सगळे सांगणार आहे. मुंबई पोलीस चालक पुरुष यांचं सगळं सांगेन, नंतर मुंबई पोलीस महिला चालक आणि then महिला कॉन्स्टेबल अशा पद्धतीने तिघांची सांगेन मी. आणि then overall total tally किती झाले 10 ऑगस्टपर्यंतची त्याची इन्फॉर्मेशन मी शेवटी सांगणार आहे. सो मुंबई पोलीस पुरुष चालकमध्ये दिनांक 19 जुलै ते 24 जुलैमध्ये 4000 पुरुष होते. 25 जुलैपासून ते 27 जुलैपर्यंत 4800 पुरुष होते. 28 जुलै ते 3 ऑगस्टपर्यंत एकंदरीत 21,500 पुरुषांचं फिजिकल हे होत आहे आता. आणि त्याच पद्धतीनं 4 ऑगस्ट ते 10 ऑगस्ट जो कालचा PDF आली, काल जे नवीन वेळापत्रक आलं त्याच्यानुसार एकंदरीत पुरुषांची संख्या आहे 48,000.
48,000. समजलं? परत सांगतोय, 19 ते 24 जुलैला 4,000, 25 ते 27 जुलैला 4,800 आणि 28 जुलै ते 3 ऑगस्ट 21,500 आणि 4 ऑगस्ट ते 10 ऑगस्ट 48,000 असं एकूण मिळून एकंदरीत पुरुष चालक मुंबईसाठी 78,300 कॅन्डिडेट हे 10 ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार आहेत. 78,300 कॅन्डिडेट हे 10 ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. खूप महत्त्वाचा विषय. पुरुषांचा विषय कळाला पूर्णच. 19 जुलैपासून ते 10 ऑगस्टपर्यंत 78,300 मुलं ही पूर्ण होणार आहेत, याची नोंद घ्या. त्याच पद्धतीनं जर बघायला गेलं तर जवळजवळ महिला चालकांचं मी तुम्हाला सांगणार आहे आता. 19 जुलै ते 28 जुलैपर्यंत ज्या महिला चालक झालेल्या होत्या शिपाई, त्यांचं 9,873 महिलांनी सहभाग घेतलेला होता आणि 9,873 महिला या आलेल्या होत्या. 9,873 महिलांचा सहभाग त्याच्यामध्ये महिला चालकमध्ये झालेला होता. हा झाला महिला चालकचा विषय. मगाशी सांगितलं पुरुष चालक, आता महिला चालक पण सांगितले. 28 तारखेला शेवट झालेला होता, जिथं शेवटची संधी दिलेली होती आणि 1373 महिलांना त्या ग्राउंडमध्ये सहभागी होण्यासाठी संधी दिलेली होती. आता विषय येतो 29 तारखेपासून पुढं जे ग्राउंड झालं महिलांचं, ते 29 तारीख ते 3 ऑगस्टपर्यंत जवळजवळ एकंदरीत 12,300 महिला, 12,300 महिलांचं कॉन्स्टेबलचं ग्राउंड आहे ते पूर्ण झालेलं आहे किंवा होणार आहे, सुरू आहे आता. 29 ते 3 ऑगस्टपर्यंत 12,300 महिला कॉन्स्टेबलचं ग्राउंड सुरू आहे. त्याच पद्धतीनं जो कालचा GR आला, त्या कालच्या GRमध्ये 4 ऑगस्ट ते 10 ऑगस्टचं वेळापत्रक आलं आहे महिलांचं सुद्धा. दुसरा GR दोघांचं सेपरेट सेपरेट आहे, पुरुषांचं सेपरेट GR आहे, महिलांचं सुद्धा सेपरेट GR आहे. सो 4 ऑगस्ट ते 10 ऑगस्ट या दरम्यान एकंदरीत 35,000 महिला कॅन्डिडेट यांचं फिजिकल पूर्ण होणार आहे. एकंदरीत पोलीस कॉन्स्टेबलचं 35,000 महिला पोलीस कॉन्स्टेबलचं फिजिकल आहे, ते 4 ते 10 ऑगस्ट यांच्या वेळेत पूर्ण होणार आहे. आता विषय हा खूप महत्त्वाचा आहे. दिनांक 19 ते 28 जुलै महिला 9,873, 29 ते 10 ऑगस्ट महिला शिपाई फक्त, 29 ते 10 ऑगस्ट महिला शिपाई जे आहेत कॉन्स्टेबल फक्त, मगाशी चालकचं बोललो 9,873, आता महिलांचं जे काही 29 ते 10 ऑगस्टपर्यंत जे फिजिकल आहे तिथं 47,300 महिलांचं फिजिकल हे पूर्ण होणार आहे. ओके, 47,300. तुम्ही जर बघायला गेलं तर 4 ते 10 ऑगस्टपर्यंत 48,000 पुरुष आणि जवळजवळ 29 ते 10 ऑगस्टपर्यंत 47,300 महिला या पूर्ण होणार आहेत. जर तुम्ही बघायला गेलं महिला आतापर्यंत फक्त महिलांचं किती पूर्ण झालं विचारलं तुम्ही तर चालक आणि कॉन्स्टेबलचं तर 47,300 हे कॉन्स्टेबलचे आहेत, प्लस 9,873 हा ड्रायव्हरचा आहे आणि एकंदरीत महिलांची संख्या बघायला गेलं तर 57,173 महिला आतापर्यंत म्हणजे 10 ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार आहेत. 10 ऑगस्टपर्यंत 57,173 महिला, त्याच्यामध्ये चालक आणि शिपाई चालक आणि शिपाई ह्या दोन्ही मिळून जवळजवळ 57,173 महिलांचा जे काय टप्पा आहे तो पूर्ण होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आता हे झालं पुरुष चालकचं किती झाले 78,300 आणि महिला झाल्या 57,173. ओके, आता तुम्ही जर बघायला गेलं तर 19 ते 10 ऑगस्ट, 19 जुलैपासून ते 10 ऑगस्टपर्यंत एकूण मुलं मुली किती झाल्या, एकूण मुलं मुली किती झाल्या, तीन घटक आहेत. एक घटक म्हणजे पुरुष चालक, दुसरा गोष्ट महिला चालक आणि तिसरी गोष्ट महिला शिपाई. अशा तिन्ही घटक मिळून जर बघितलं त्याच्यामध्ये 78,300 चालक पुरुष प्लस 9,873 चालक महिला आणि 47,300 महिला पोलीस कॉन्स्टेबल असं मिळून शेवटी जो आकडा येतोय तो म्हणजे 10 ऑगस्टपर्यंत 1,35,473, 1,35,473 एकंदरीत मुंबई सीपीचं चालक आणि कॉन्स्टेबल मुलं मुली मिळून 1,35,473 मुलांचा जे काय ग्राउंड आहे ते यशस्वीरित्या 10 ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार आहे. 1,35,473 हा आकडा परफेक्ट आणि ऑथेंटिक आहे. ह्याचं वेळापत्रक मी पहिल्यापासून नोट डाऊन केलं आहे. प्रत्येक GR तोंडपाठ आहेत, तुमची जी डेट आहे ती सुद्धा तोंडपाठ आहेत, कधी कुठले कॅन्डिडेट चालू झाले ते सुद्धा सगळं तोंडपाठ आहे. त्यामुळे हे गायडन्स करत असताना ह्या गोष्टी तुम्हाला वाटत असेल एवढे सोपे असतात, पण एवढं सोपं नसतं, कारण की हे बनवताना अशा पद्धतीनं बनवावं लागतं, लक्षात ठेवा. एवढं अवघड विषय नाही. तुम्ही कट ऑफ जर बघितला मागे तर कट ऑफ सुद्धा बघू शकता, या अशा पद्धतीनं आहे. समजलं का? सगळं सोपं वाटत असतं पण एवढं सोपं नाही आहे. ही टोटल टॅली बघा, पूर्णपणे नियोजनबद्ध ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. पहिल्या GR पासून 15 तारखेच्या GR पासून पुढे 500-500 मुलं ॲड झाली, नंतर 1000-1000 मुलं ॲड झाली, नंतर जवळजवळ 4-4 हजार मुलं घेतली गेली. ती सगळी इन्फॉर्मेशन परफेक्ट आकडे आहेत, म्हणून हे आकडे एकदम परफेक्ट तुम्हाला मी सांगत आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या पुढे दोन पावलं राहणं हे आमचं काम आहे आणि मी पहिल्यापासून ते प्रामाणिक करत आलोय. विद्यार्थ्यांच्या पुढं एक 4-5 पावलं पाहिजे म्हणजे पाहिजेच, तर आपण गायडन्स करू शकतो, एवढं लक्षात ठेवायचं. अशी जवळजवळ 600 व्हिडिओचा डाटा माझ्याकडे आहे लिखित स्वरूपात. 600 व्हिडिओचा डाटा माझ्याकडे लिखित स्वरूपात आहे. एवढं मोठं ते भरलेलं आहे गट्टा. ज्यावेळी 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील त्यावेळी सगळ्यांना दाखवणार आहे की बाबा एवढं केलंय, पण याच्या पाठीमागे सगळ्यांना वाटतं की एवढंच लय सोपं आहे हा विषय, आणि प्रत्येकानं यावं मैदानात आणि चालवावं त्यांनी सुद्धा स्वतःचं. बघूया काय विषय नाही, ते समजून येईल त्यावेळी. पण आता एकंदरीत 1,35,473 टोटल महिला आणि पुरुषांचं ग्राउंड 10 ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार आहे. तुम्ही जर बघायला गेला तर 19 तारखेपासून ते जवळजवळ 10 ऑगस्टपर्यंत 500, 1000, 500, 1000, 1200, 1500, 1700, 2800, 2200, 3000, 4000, नंतर नंतर 7000, शेवटी आता 6500, 7000, 5000 असा आकडा वाढत चाललेला आहे. अजून पण सांगतोय, जसं आकडे वाढतील तसं मुलांना खूप मोठे डिसएडव्हान्टेज आहे, एवढं लक्षात ठेवायचं. कारण की नुसतं पळवणार पळवणार पळवणार, कोणती विश्रांतीमध्ये देणार नाही ग्राउंडला, त्यांनी ग्राउंड सलग होऊन एकदम बाहेर काढतील, अशा पद्धतीनं ग्राउंड होणार. डिसएडव्हान्टेज पुढच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. पण तुम्हाला जे मागं मी एक 7-8 दिवसापासून बोलत होतो की स्टेप बाय स्टेप जसं ग्राउंड पुढं जाईल तसं जे काही ग्राउंडची स्ट्रेंथ आहे ती 100% वाढत राहणार. ग्राउंडचा आकडा हा वाढत राहणार आणि वाढत असलेला दिसून येतोय. काल पण तुम्हाला मी सकाळी बोललेलो होतो की हे होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे जे काही वेळापत्रक आहे ते संध्याकाळपर्यंत येणार, तुमचं हॉल तिकीट हे दुपारपर्यंत येऊन जातील. तर तशाच पद्धतीनं सगळं झालेलं एवढं लक्षात ठेवायचं. सो खूप महत्त्वाचा चॅनल आहे, चॅनलला अजिबात इग्नोर करू नका. स्टेप बाय स्टेप सगळ्या सूचना या महत्त्वाच्या असतात, त्यामुळे तिथं लक्ष ठेवत जावा. ओके, एकंदरीत ही सगळी जी हे आहे डाटा आहे तो एकदम परफेक्ट आणि ऑथेंटिक आहे. स्टेप बाय स्टेप सगळे GR एकदम एकदम PDF केलेले आहे एक एक. आणि दुसरी गोष्ट, ह्याच्या सगळ्या प्रिंट काढून एक ठिकाणी ठेवलेले आहेत मुंबई पोलीसच्या लक्षात ठेवायचं. त्यामुळं GR असेल किंवा बाकी कुठलेही विश्लेषण असू दे, मुंबई पोलीसच्या बाबतीत अगदी ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आणि प्रॉपर इन्फॉर्मेशन तुम्हाला वेळच्या वेळ मी देत आहे. सो या गोष्टीसाठी एक विनंती करतोय की चॅनलवर नवीन असाल तर कळकळीची विनंती आहे की चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. त्या पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. त्यासोबत या व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करायला सोडू नका. त्याच पद्धतीनं पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे सर 8-10 तारखेचं हॉल तिकीट कधी येणार, आमचं हॉल तिकीट यायला नाहीत. जे काही मुलांचे हजारो मेसेज पडलेले हॉल तिकीटच्या बाबतीत, वारंवार मी सूचना देत असतोय हॉल तिकीटच्या बाबतीत, तरी सुद्धा मुलांच्या मध्ये भीतीचं वातावरण आहे, लक्षात ठेवा. त्याच्यावरती एक पुढचा व्हिडिओ होणार आहे की महत्त्वाचं म्हणजे हॉल तिकीटच्या बाबतीत सर्व सूचना असतील. त्याच पद्धतीनं एक व्हिडिओ आपला आहे जिथं मी तुम्हाला काल सांगितलेलं होतं की 20,000 सबस्क्राईब झाल्यानंतर मोफत ट्रेनिंग शेड्यूल जे आहे पुढच्या ग्राउंडच्या अगोदर, मेन ग्राउंडच्या अगोदर, तुमच्या फायनल ग्राउंडच्या अगोदर 10 दिवस कशा पद्धतीनं ग्राउंड करायचं एक शेड्यूल आहे. दुसरी गोष्ट 7 दिवस अगोदर कसं हे करायचं, हे ग्राउंड मुलांचं मुलींचं सुद्धा वेगवेगळे दोन्ही सुद्धा अगदी मोफत दोन्ही प्लॅनिंग जे आहेत ते अतिशय महत्त्वाचे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा देणार आहे. सो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आत्ताच करा, जेणेकरून असं सगळे मोफत जे काय असतील सगळ्या गोष्टी ते तुम्हाला वेळच्या वेळ भेटत राहतील. सो शेवटी मी सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.